नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी misal ब्रेड तयार केलेली होती. तर एकदम छान झणझणीत आणि चमचमीत अशी ही misal तयार झालेली होती. तर त्यासाठी इथे मी मूग आणि मटकी वापरलेली आहे. तर मूग आणि मटकी भिजवून घेतले आणि त्यांना मोड आणून घेतलेले आहेत. तर साधारणतः मी दोन्ही मिळून एक वाटी घेतलेले आहेत. त्यामध्ये मी बटाटासुद्धा घालत आहे. तर बटाटा सोलून घेतला आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी आता एक मोठा कांदा अगदी बारीक करून घेत आहे. तर ह्या चॉपरमध्ये बारीक केल्यामुळे अगदी छान असं कांदा आणि टोमॅटोसुद्धा बारीक होतो. तर मी कांदा आणि टोमॅटो वेगवेगळे बारीक करून घेतलेले आहेत. आता इथे मी misal तयार करून घेत आहे. misal फोडणी घालत आहे. तर ही misal जी आहे ती मी कुकरमध्येच तयार करून घेत आहे, त्यामुळे एकदम झटपट अशी ही misal तयार होते. तर कुकरमध्ये मी दोन मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्यावर अगदी बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी एक चम्मच आले लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे तेलावर. आता ह्यामध्ये मी मसाले घालत आहे. तर त्यामध्ये एक मोठा चम्मच मी तिखट घातलेला आहे, धणे जिरे पावडर, मीठ, हळद आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. तर सर्व मसाले घातल्यानंतर छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता मग मी भिजवून घेतलेले मूग मटकी घालून घेतलेली आहे आणि चिरून घेतलेला बटाटासुद्धा. तर पाणी जे आहे ते स्वच्छ होतं, तर त्यामुळे मी पाण्यासहितच सर्व साहित्य जे आहे ते घालून घेतलं. पुन्हा मी थोडं पाणी घातलेलं आहे. जेवढं आपल्याला पाणी लागत आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे कुकरचं झाकण लावून घेतलं आणि ह्याला चार शिट्ट्या येऊ देणार आहे. तर चार शिट्ट्यांमध्ये खूप छान अशी ही misal तयार होते आणि कुकरमध्ये ही misal मी तयार केलेली आहे, त्यामुळे एकदम झटपट ही misal तयार होते, फार वेळ लागत नाही आणि आपलं कामसुद्धा एकदम सोपं होते. तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केला आणि misal थंड होत आहे तोपर्यंत इथे मी ब्रेड भाजून घेत आहे. ब्रेडऐवजी तुम्ही पावसुद्धा घेऊ शकता. नॉनस्टिकच्या तव्यावर मी बटर लावून घेतलेलं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यावर ब्रेड स्लाइस ठेवून घेतल्या आणि दोन्ही बाजूंनी छान भाजून घेत आहे. तर बटर लावून भाजून घेतल्यामुळे ब्रेडची पण टेस्ट छान येते.
तर छान लालसर रंगावर मी खरपूस अशा ह्या ब्रेड भाजून घेतलेल्या आहेत आणि ह्या आटा ब्रेड मी इथे वापरत आहे. तर दहा मिनिटानंतर कुकर छान असा थंड झालेला होता, मी उघडून घेतलेला आहे. बघू शकता मस्त अशी ही मिसळ तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे भाजीचा आणि एकदम सॉफ्ट असे हे मूग आणि मटकी शिजलेले आहेत. तर चार शिट्ट्यांमध्येच ही मिसळ जी आहे ती खूप मस्त अशी शिजलेली आहे. वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मिसळचा कलर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा आलेला आहे. झणझणीत चमचमीत अशी ही मिसळ तयार झालेली आहे. तर आजची ही मिसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.